नमस्कार, मी सविता पाटील. तर तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. कारण संध्याकाळच्या वाजलेले आहेत सहा आणि बघू शकता तुम्ही मी आज सा तर सहा वाजता आता बघा मी पीठ नागलीचं पीठ गाळते आहे. तर बघा किती पीठ आहे. हा पण टप आहे, इकडे पण हा एक टप आहे, हा टप आहे. तर मी चार ते पाच पायली नागली पाण्यात टाकलेली होती. तीन दिवस ही नागली पाण्यात टाकली. तिसऱ्या दिवशी पाण्यातून काढून मी तिला सुकवली. सुकवून सकाळी पाच वाजता उठून तिला मी पाच ते आठपर्यंत दळली चक्कीवर घरीच. आता दिवसभर कापूस वेचून आली, संध्याकाळी चहा घेतला आणि आता नागलीचं पीठ मी तयार करत आहे.
आता हे किती वाजेपर्यंत जाईल पीठ गाळायला?
हे कमीत कमी अजून दोन दोन तास तरी लागतील.
बघा मित्रांनो, नागलीचे पापड आपण जे मागतो किंवा पन्नास रुपये स्वस्त द्या किंवा दहा रुपये स्वस्त द्या, तर मित्रांनो त्यामागचं तुम्हाला मेहनत दिसत नाही. मेहनत खूप आहे मित्रांनो, सोपं नाही.
आणि भरपूर म्हणजे काळजी घ्यावी लागते पिठाची. तर बघा काळजी अशी घ्यायची की आपण हे पीठ, मी इथं साडीचा एक कापड घेतलेला आहे बघा, आणि ह्या कापडने मी पीठ गाळणार आहे. या कापडमुळे मला दोन ते अडीच तास लागतील पीठ तयार करायला. गाळणीले गाळणीमध्ये जर केलं तर एक तासाचं पण काम नाही आहे, पण ते गाळणीमुळे काय होईल की हा पापड काळसर येईल,
हा जो हा जो कोंडा असतो तर हा कोंडासुद्धा गाळणीनं गळून जातो आणि पापड लाल किंवा काळसर येतो.
गळून जातो. हो, आणि आपण जर
त्यामुळे मित्रांनो बघू शकता हा कोंडा वरती आणि तगारीच्या मध्ये पीठ साचलेलं दिसत आहे.
आणि या कापडमुळे पापड एकदम लालसर रंग येतो आणि छान फुलतो सुद्धा आणि कलरही छान येतो त्याला. तर सकाळी पाच वाजेपासून माझं असं कामाचं रुटीन असतं. पाच वाजेपासून उठून हे पीठ तयार करायचं, नंतर आठ वाजता परत पापड तयार करायचे, लाटायचे, ते परत सुकवायचे, संध्याकाळी परत पीठ गाळायचं. असं माझं रोजचं रुटीनचं असं काम आहे. तर मी जास्त काही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद. तर बघा मी काल रात्री हे पीठ तयार केलेलं होतं. बघू शकता तुम्ही किती छान असं पीठ तयार झालेलं आहे, मस्त. बघा साडीने गाळलेलं आहे, त्याच्यामुळे बिलकुल कोंडा नाही, त्याच्यात काहीच नाही आहे. साडीने जर गाळलं ना तर खूप छान पापड पण येतात, मऊ लागतात खायला पण मस्त. तर अशा पद्धतीने आमचं काम चालू असतं.